नियतीचा खेळ. कोमल सकाळी लवकर उठली. तिच्या आयुष्यातील आजचा दिवस खूप महत्त्वाचा होता. अनेक वर्षांच्या मेहनतीनंतर तिला एका मोठ्या कंपनीत नोकरी मिळणार होती. मुलाखत उत्तम पार पडली होती आणि आज निकाल लागणार होता. तिने देवघरात जाऊन हात जोडले आणि मनोमन प्रार्थना केली, देवा, एवढ्या वर्षांच्या कष्टाचं फळ मला मिळू दे. ती टेबलावर असलेल्या मोबाईलकडे धावत गेली. निकालाची मेल कधीही येऊ शकत होती. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. काही क्षणांनी मोबाईलचा ट्रिंग आवाज आला. कोमलने घाईघाईने स्क्रीन पाहिला. Dear Komal, We regret to inform you. तिने पुढचं काही वाचलंच नाही. डोळ्यातून पाणी ओघळलं. स्वप्नासमोर आलेला हा धक्का सहन करणं कठीण होतं. ती निराश होऊन खिडकीतून बाहेर पाहू लागली. समोरच्या झाडावर बसलेला एक पक्षी वारंवार उडायचा प्रयत्न करत होता, पण त्याला यश येत नव्हतं. तो काही वेळ शांत बसला आणि नंतर पुन्हा जोर लावून उडण्याचा प्रयत्न करू लागला. त्याच्याकडे पाहून कोमलच्या मनात विचार आला, मीही असंच करायला हवं. एक अपयश म्हणजे शेवट नाही. ती उठली, चेहरा धुतला आणि आरशात पाहिलं. हे अपयश मला हरवू शकत नाही. आत्मविश्वासाने तिने लॅपटॉप उघडला आणि पुन्हा नवीन संधी शोधायला सुरुवात केली. काही दिवसांनी तिला एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत मुलाखतीसाठी बोलावलं. मनात धडधड होती, पण अपयशाची भीती नाहीशी झाली होती. मुलाखत उत्तम पार पडली आणि तिला नोकरी मिळाली. आज ती तिच्या नव्या ऑफिसच्या खिडकीतून बाहेर पाहत होती. तोच तो पक्षी पुन्हा दिसला. आता तो मोठ्या आकाशात मुक्त उडत होता. कोमल हसली आणि स्वतःलाच म्हणाली, नियतीचा खेळ कधीच संपत नाही. आपण लढायचं थांबवलं नाही की यश आपल्याला सापडतंच. तात्पर्य, अपयश ही नियतीचा एक खेळ आहे, पण जिंकण्याची संधी आपल्या हातात असते.